जय शिवराय मित्रांनो, आज तेवीस जून आणि आपण आता चार वाजता लॉग इन करतोय, उशिरा लॉग इन करतोय आज. तर बघूया आज हाफ डे मध्ये किती काम होतंय. आज सोमवार आहे आणि आता चार वाजता चालू केल्यामुळं चाळीस चाळीसची भाडी पडतात ते अडीच अडीच किलोमीटरला चाळीस चाळीस रुपये. ती काय उचलायची नाही आपल्याला, भले आपण एक तास थांबू आणि चांगल्यात चांगला बिझनेस करण्याचा प्रयत्न करू. नऊ वाजेपर्यंत आपण ऑनलाईन असणार आहोत आज. तर बघूया किती एवढ्या वेळात किती काम होतंय. आल्यापासून आपल्या झालेल्या तीन बुकिंग, त्यातल्या दोन झाल्यात उबेरला. एका तासात एका तासात तीन बुकिंग, दोन उबेरला एक रॅपिडोला. आता जस्ट रॅपिडोची ट्रिप सोडली आपण. जी के ऑरा जे आहे विकासनगर साईडला, इकडं रावेतमध्येच आहे. तर आता इथून बघूया कुठल्या, दोन्ही ॲप आपले ऑनच आहेत, उबेर आणि रॅपिडो. तर वाट बघूया कुठली ट्रिप येते. तर बॅक टू बॅक आपली गाडी पळते मित्रांनो, चांगली आणि चांगली गोष्ट आहे. तर सकाळपासून आपल्या सकाळपासून नाही, आपल्याला आपण चार वाजता लॉग इन केलं होतं, आता वाजलेत साडेपाच. तर चार उबर झालेले आहेत आणि दोन रॅपिडो झालेल्या आहेत. तर आपण बऱ्याच वेळाने ट्रिप घेऊन आलेलो आहे. रॅपिडोची ट्रिप होती. मेट कुठं आलोय आपण, हे मॉलला, आपला एल्प्रो मॉलला. तर जवळजवळ पंधरा वीस मिनिटांनी आपल्याला ट्रिप वाजली आणि घेऊन आलो. चौऱ्याहत्तर रुपये कस्टमरकडून घेतलेले आहेत. आणि कधी कधी रॅपिडो पण चांगलं भाडं देतं, जिथं आपलं साठ एक रुपये साठ एक रुपये झालं असतं तिथं आपल्याला चौऱ्याहत्तर रुपये भेटलेले आहेत. तर ठीक आहे, आता इथं बघूया रॅप रॅपिडो उबेर दोन्हीच ऑनलाईन आहे. आपण ओलावर बिझनेस करत नाही आहे आणि तुम्हाला माहिती आहे मी का नाही करत आहे, कारण माझा जो माईक आहे तो ओलामध्ये ऑपरेट होत नाही. तर बाईक टॅक्सीची न्यूज आहे आता, त्याच्यावर हरकती नोंदवलेलं होतं, म्हणजे की ऑब्जेक्शन घेतलं होतं बऱ्याच जणांनी, म्हणजे आपल्या रिक्षा ड्रायव्हर लोकांनीच हरकती नोंदवले होते. आता हरकती नोंदवणे म्हणजे कसं की सरकार काहीतरी नवीन आणतंय ना, तर तुम्ही त्याच्यावर हरकती नोंदवू शकता. समजा रोड बन बनवतंय तर तुम्हाला इथं ऑब्जेक्शन आहे, तुम्ही ऑब्जेक्शन करू शकता. तर तसंच आपल्या रिक्षावाल्यांनी भरपूर लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं होतं. पण सरकार बघूया आता हे की गांभीर्याने विचार करतंय का म्हणजे आपल्या या मागण्यांवर की बा bike taxi चालू होऊ नये म्हणून. पण सरकार काय जुमान म्हणजे आपल्याला जुमावणार नाही असं आपल्याला मला असं तर वाटतंय.
कारण तुम्हाला सांगतो की ह्या सरकारमध्ये ना असे आता परिवहन मंत्री आहे, त्यांनी भरपूर पैसे घेतले असणार. आता बरेच जण म्हणतील की कर्नाटकमध्ये परमिशन नाही दिलेली आहे, म्हणजे पर चालू होतं पण आता बंद केलेलं आहे. तर कर्नाटकचा विषय वेगळा आहे मित्रांनो. कर्नाटकमध्ये फक्त bike taxi आहे आणि आपल्या इकडे ई bike taxi. आता मुंबईमध्ये बरेच जण bike taxi चालवतात, ई bike taxi चालवत नाहीये. त्याच्यावर केसेस गे म्हणजे जे असं bike taxi चालवतात ना त्यांच्यावर केसेस, कंपनीवर केसेस झालेले आहेत. पण न्यूज आहे की ई bike taxi महाराष्ट्रात चालू होणार आहे. बघूया काय होतंय ते. तर प्रदीप स्वीटच्या इथून आपल्याला बुकिंग पडली आहे रॅपिडोला नॅनो होमची. चला तर मग पिकअप करूया आणि आपल्या एरियात जाऊया. तर बघा मित्रांनो, आपण रिक्षा चालवतो, परमिट आहे आपल्याला घेतलंय, म्हणजे सरकारने काय उगाच परमिट नाही दिलेलं आपल्याला की टाइमपास म्हणून. बाबा अकरा हजार रुपयामध्ये खूप कमी अमाऊंट आहे, त्याच्यामध्ये आपल्याला सरकारने परमिट दिलं. ठीक आहे, गाडीची वेगळी अमाऊंट आहे, पण ते परमिट खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यात पुन्हा तुम्हाला ती सेवा करण्यासाठी संधी दिलेली आहे सरकारने. ठीक आहे, तर बोल म्हणणं काय माझं की बाबा तुम्ही व्यवस्थित गाडी चालवा, लोकांना त्रास होऊ नये म्हणून असं वर्तन करा. आता मी रोजच बोल बोलेल बोलेल व्लॉगमधून, पण काही रिक्षावाले काय करतात माहिती का, ड्रिंक करून सरळ सरळ गाडी चालवतात. ते मध्ये कुठं बी थांबवतील, मधल्या रस्त्यात चौकात इकडं साईडला दाबतील रिक्षा, काय कुणाला कट मारतील. म्हणजे सगळे तसे नसतात, पण लय काय काय हिरो आहे तर म्हणजे अवघड आहे सध्या. उगाच लोक रिक्षावाल्यांना शिव्या देत नाहीत, या काहीमुळे सगळे बदनाम होतात ते. तर तसंच सरकार पण आपल्याकडे का दखल देत नाही, आपल्या विरुद्ध म्हणजे आपल्या साईडने का बोलत नाही, आपल्या साईडने का निर्णय घेत नाही, हेच कारण आहे. हे काही लोक आहेत ना, आता एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, आज सिग्नल आहे, सिग्नलला थांबलाय, मागं टू व्हीलरवाला आहे रिक्षाच्या. एकतर रिक्षावाल्यांनी ना नियम पाळणं गरजेचं आहे. आता लेफ्ट फ्री असतंय, ठीक आहे, सिग्नलमध्ये पण दाखवते लेफ्ट दाखवते हिरवा, तो मध्येच थांबलाय रिक्षावाला आणि मागचा टू व्हीलरवाला हॉर्न देतोय, तर रिक्षावाल्याने रिव्हर्स घेतली, त्याला धडकावलं मागं. तर असे हिरो असतात, उगाच रिक्षावाल्यांना शिव्या देत नाहीत लोक ह्या काहींमुळे. तर आता सव्वा सात वाजलेले आहेत आणि आपण चाललोय आता स्टेशनवर, म्हणजे आकुर्डी स्टेशन साईडला. तिथूनच आपण भाडी मारूया, प्रायव्हेट ऑफलाईन बुकिंग मारूया. चला. तर मला काही गोष्टी आठवल्या. बरेच जण काय म्हणत होते पहिले की उबेर वापरू नका, उबेर रेट देत कमी देते, उबेर वापरू नका, आणि आम्ही चालवत नाही तर तुम्ही पण नाही चालवायचं, बरेच जण म्हणायचे. आणि नंतर काय झालं की मीटरनी चालवायला लागले बरेच जण. मीटरनी मोठ्या ट्रिपा मारायला चांगलं वाटतं मित्रांनो, लहान ट्रिपाला उबेर तेवढा रेट म्हणजे मीटरनी कमी होतात, उबेर थोडं जास्त देतात. जसं की दोन अडीच किलोमीटरच्या ट्रिपा व्यवस्थित परवडतात विदाऊट मीटर. आणि वरच्या ट्रिपा काय मी मारत नाही, त्यामुळे मी काय त्याच्याविषयी बोलणार नाही, कारण समजा आणि कस्टमर पण हे व्हायला पाहिजे ना कस्टमर, नाही तर काय करते की बसते बसते आपल्यासोबत भांडते आणि परत पैसे वाचून परत किरकिर होणार आपली इथं कस्टमर काय ते मग. तर आता परिस्थिती कशी झाली आहे की आता सगळेजण उबेरच मारतात आहे. आता काय माहिती, मला फक्त कमेंटमध्ये सांगा जरा, मला मेसेज करा, कमेंटमध्ये करा की अजून पण तुम्ही मीटरनी भाडं मारताय का? आणि तर उबेरमध्ये एवढं कॉम्पिटिशन वाढलंय, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल मेसेज, मी तुम्हाला स्क्रीनवर फोटो टाकेल की त्याच्यावर बघा की ट्रिप वाजत पण नाहीये, नुसता मेसेज येतोय ट्रिप अनदर ड्रायव्हर, म्हणजे ती ट्रिप दुसऱ्याने उचललेली आहे, आपल्या स्क्रीनवर दिसत पण नाहीये. म्हणजे ड्रायव्हर लोक आपले रिक्षावाले एवढे पटकन उचलतात ते की. तर आपल्या व्हिडिओमध्ये आपण सारखं सांगत असतो तुम्हाला की बाबा कस्टमरला फोन नंबर द्या, तुमचं भाडं बनवा त्याला, म्हणजे कंटिन्यू त्यांनी फोन केला पाहिजे आणि थोडा रिजनेबल रेट ठेवा स्वतःचा, म्हणजे रिक्षाचा म्हणतोय मी. तर आपल्याला असंच भाडं रोज येत फोन करत राहते. एक जण आहे आपला ओळखीचा, आता मी तुम्हाला नाव नाही सांगत त्यांचं काय, थोडे ओल्ड एज आहे, तर त्यांना असं फिरवावं लागतं. आता मी आलो इकडं, ते जरा डॉक्टरकडे गेलं, तिथून त्यांना बरंच म्हणजे अजून फिरवायचं, रिझर्वेशन ट्रिप म्हणा ना तुम्ही, अर्धा तास आहे आपल्याबरोबर ते. तर आता गाडी लावली मी इकडे स्टेशनजवळ, ते गेलं तर डॉक्टरकडे, फोन केला की लगेच जायचं आणि दोन तीन ठिकाणी फिरवायचं. तर पैसे किती देतात ते तुम्हाला सांगतो मी थोड्या वेळाने. तर हा फायदा आहे फोन नंबर दिल्याचा आणि भाडं आपलं कंटिन्यू आपल्याकडे ते वळवण्याचा, सांगतो तुम्हाला. आतापर्यंत व्यवस्थित ठीकठाक बिझनेस झालेला आहे. चार वाजता आलो होतो, आता आठ वाजणार आहेत, तर अजून दहा मिनटं तरी आपल्याकडं म्हणजे ते भाडं आहे, दहा पंधरा मिनटं तरी बघू त्यांच्यावर आहे किती लवकर त्यांचं काम होतं इथे. तर फायनली साडेआठ वाजता आपले कस्टमरची ट्रिप एंड झालेली आहे. कस्टमरने आपल्याला चार जागेवर म्हणजे घेऊन गेलं, इकडून तिकडं, तिकडून इकडं, इकडून तिकडं. आता घरी सोडलेलं आहे. दोनशे रुपये आपल्याला कस्टमरने पेमेंट केलेले आहे आणि आपण त्यांना सांगत पण नाही किती होत्या, ते स्वतःहून काढून देतात, आपण घेतो. असं चालू आहे आपल्याकडे. ते जवळजवळ दोन अडीच वर्ष झाले कस्टमर आपल्याकडे येते. तर ओव्हरऑल बिझनेसचं बोलायचं झालं तर आज आपण उबेरला खूपच कमी बिझनेस केलेला आहे.